नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. महत्त्वाचे मुद्दे असे आहेत आणि जे काही तुम्ही कमेंट्स केले आहेत त्या कमेंट्सला सुद्धा रिप्लाय आजच्या या व्हिडिओमध्ये, कालच्या कमेंटला रिप्लाय आज मिळतील. आणि विशेषतः आजच्या या व्हिडिओमध्ये औषध कंपन्यांना आपण इशारा देतोय, सल्ला देतोय. कारण काय झालंय, रासायनिक कंपन्या महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत, त्यात ऑर्गॅनिक कंपन्यासुद्धा आहेत. त्यांचे कॉल्स मागील 8 दिवसापासून फोन्स अनेक गोष्टीच्या माध्यमातून येत राहिले आहेत. पण एक सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, आपण जे काही तोडकर पॅटर्न जे काही निवडला आहे, तोडकर पॅटर्नच्या अंतर्गत जे काही आपण बोलतो आहे तो विषय वेगळा आहे. आपण अंदाजही पाहणार आहोत आणि या कंपन्याच्या बाबतीत आपण एक सल्लाही देणार आहोत. माझे काही चॅलेंज आहेत, ते चॅलेंज तुम्हाला पूर्ण करावे लागतील, आर्थिकदृष्ट्या नाहीत. मी प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यांच्या हितासाठी बोलतोय. हे चॅलेंज असे आहेत की ऑर्गॅनिकच्या नावाखाली रासायनिकचं केमिकल शेतकऱ्यांना वाटणं हे चुकीचं आहे. काही रिपोर्टनुसार तुमच्या औषधांमध्ये भेसळसुद्धा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, माझे चॅलेंज असे आहे की आता काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या कपाशीचे पातेगळ होईल, त्यावरती 100% असा रिझल्ट जे काही येईल, 80% 90% अशा कंपन्यांनी पुढे येऊन माझ्यासोबत चर्चा करायची. इन्कमचा किंवा माझ्या फीसचा इथे विषय येत नाही, रिअल लागणार आहे, स्वस्तही लागणार आहे, म्हणजे मेंटेन रेटमध्ये लागणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये जमिनीची जी काही प्रत आहे, केमिकलने म्हणा, तणनाशकाने म्हणा, ती खालावत झाली आहे. जो शेतकरी मला 25-26च्या पाऊस पाहून म्हणायचा की आमच्याकडे पाणी 15 दिवस किंवा महिनाभर नसला तरी चालतोय, तर तो शेतकरी अवघ्या 6 दिवसातच परत पाणी द्यायला लागलेला आहे. म्हणजे इतक्या पद्धतीने जमिनीवरची आग या रासायनिक खतामुळे वाढली आहे. त्यामुळे आपण डायरेक्टली ऑर्गॅनिकच्या विषयामध्ये पडलो आहे आणि यामध्ये जे काही 100% चांगल्या पद्धतीनं रिझल्ट देईल अशा शेतकऱ्यांना आपण ते सजेशन करणार आहे. तर विषय असा आहे की आता उद्याच्या हवामान अपडेट पाहूयात, नंतर काही विषयावरती आपण बोलूयात. तर तुम्हाला तो सल्ला समजला असेल. माझे चॅलेंज आहेत की तुम्ही ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, आता सध्या अति पावसामुळे मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी, दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा की सरकी उबळत चालली आहे, लाल पडत चालली आहे, तिथे पाणी साचलेलं आहे चिबड्या रानामध्ये, तुम्ही ते उबळणं किंवा ते लालसर पडणं रोखत असाल 5 ते 6 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये त्यांच्या उत्पन्नामध्ये घट होत आहे. तर या शेतकऱ्यांना विनंती आहे, या कंपन्यांना विनंती आहे, त्यासाठी रिझल्ट द्या. त्यासाठी तालुक्यानुसार जे या भागामध्ये अशी परिस्थिती झाली त्याचे रिझल्ट द्या आणि शेतकऱ्यांचे अनुभव मला शेअर करा. तो शेतकरीच बोललेला पाहिजे, बळजबरीने बोललेला नाही पाहिजे. तर तुमची जी काही प्रोडक्ट आहेत ते आपण लवकरच एक तोडकर हवामान अंदाज नावाचं एक ॲप बनवतोय प्ले स्टोअरवरती, त्या ॲपवरती ते प्रोडक्ट दाखवलं जाईल. ठीक आहे, व्हिडिओमध्ये किंवा माझ्या क्लिपनुसार मी तुमची जाहिरात अजिबात करणार नाही, मला गरज नाही आहे. तर आता उद्याचा पाऊस बघा. उद्याची 9 ऑगस्ट आहे. उद्या 9 ऑगस्टला सकाळच्या पहारीपासून काही भागांना पाऊस येतो. त्या जिल्ह्यांची नावं सगळ्या प्रथम बघूयात. उद्या छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये, पूर्व भागांमध्ये, जसे की भोकरदन, जाफराबाद सकाळच्या पहारी मध्यम ते काही ठिकाणी चांगल्या पावसाला सुरुवात होणार आहे. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे 100K होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. आता राज्यामध्ये 10 तारखेला अवघ्या 2 दिवसाचा कालावधी आहे, कारण की 10 तारखेपर्यंत महाराष्ट्राचा 80% भाग पूर्ण होणार आहे. जो कोणी म्हणला असेल की आमच्याकडे थेंब नाही पडला, गेवराईचा पण मेसेज पडला थेंब नाही पडला, जालन्याचाही अजून दोघं तिघं आहेत आमच्याकडे थेंब नाही पडला, बिगर थेंबाची कुणाची शेती नाही. 2 महिन्यापासून हे मेसेज मी पाहतोय. तर उद्या जळगावच्या काही भागांमध्ये बुऱ्हाणपूर साईड असेल, बाउंड्री लगतचे भाग असेल, मलकापूर, सुलतानपूर जे काही परिसर येतोय या भागामध्ये, चिखली, अकोला, त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये 70% आसपास कॅपॅसिटी आहे, 30% भाग तो घेणार नाही. हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये समजून सांगतोय, कारण की सध्याचं जे वातावरण आहे हे वातावरण ज्या पद्धतीनं पाऊस बरसतोय ही पद्धत जी आहे ती 60 आणि 70% कॅपॅसिटी जी आहे. कधी कधी त्या 60% 2 दिवस सुद्धा रिपिटेशनमध्ये येत आहे, एक दिवस आड त्याच भागामध्ये पाऊस पडतोय. तर सर्वदूर सर्वश्याम पाऊस तुम्हाला मी पहिले सांगितलाय, तो 11 आणि 12 तारखेपासून सुरुवात होणार आहे आणि 15-16 पर्यंत तो सर्वश्याम पडणार आहे, एकही भाग त्याच्यामध्ये सुटणार नाही, तो विषय वेगळा आहे. पण ह्या 10 तारखेपर्यंत जे काही 70 ते 80% सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांची जी काही व्याप्ती आहे ती सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. पण उद्याचा पहाटचा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना असणार आहे त्याबद्दल बोलूयात. अमरावतीमध्ये अनेक ठिकाणी 60 ते 70% भागांना उद्या मध्यम ते काही ठिकाणी चांगला पाऊस उद्या पहाटे 10-11 वाजेपर्यंत, तर काही ठिकाणी दुपारच्या 12 वाजेपर्यंत सकाळपासून कोणत्याही टायमिंगमध्ये या 4-5 तासामध्ये ऍक्टिव्ह करणार आहे. 9 ऑगस्टची ही कंडिशन आहे. अमरावती जिल्हा सेम कंडिशन, बुलढाणा जिल्हा सेम कंडिशन. बुलढाण्याचे शेगाव पट्टा, मेहकर, उत्तरेकडील MP boundary लगतचे जे काही संग्रामपूर, जळगाव जामोद, खामगाव या भागांचा समावेश आहे. त्यानंतर लोणार, मेहकर, देऊळगाव आहे. उद्या भोकरदन, जाफराबाद सुद्धा अनेक ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी चांगल्या प्रतीचा पाऊस देखील आहे. पहाटे 6च्या किंवा दुपारच्या 11च्या दरम्यानमध्ये 3 तासामध्ये कोणत्याही टायमिंगला तो आगमन करेल. उद्या पैठण, सिल्लोड आणि गंगापूरचा पूर्व भाग 11-12 वाजेपर्यंत कौरबच्या मार्गावरती आहे. वातावरण इथे रोज बदल आहे. आज बऱ्याच भागामध्ये थोडं वातावरण ढगाळलेलं राहिलं आणि तिथे थंड वातावरण झाले. काळजी करू नका. परवाच्या 10 तारखेला परत ऊन पडतंय. कडक उन्हामध्ये आभाळामध्ये जी काही गर्जना आहे ती परत ऍक्टिव्ह होते आणि वातावरण हे अजूनही 17 ते 18 तारखेपर्यंत टिकून राहणार आहे. ज्या वेळेस पाऊस निघून जातोय 6-7 दिवसाची बखाड पुन्हा पडते, यावेळेस तो अंदाज चुकतोय. याचा अर्थ असा होतोय तुम्हाला पाऊस आता 2-3 दिवसापासून सुरुवात झालेली आहे. एकदम पाऊस हा कुठलाच पद्धतीचा आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे तो एका दिवसामध्ये महाराष्ट्र व्यापत नाहीये. आणि सध्याची कंडिशन पाहतोय आपण, निसर्गाचा समतोल तुटलेला आहे.
जालन्यामध्ये उद्या आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या सकाळपासून कोणत्याही टायमिंगमध्ये 10-11 वाजेपर्यंत दाखल होईल. वाशिम जिल्हा सुद्धा आहे, वर्धा सुद्धा आहे, अकोला सुद्धा आहे, नागपूरचे सुद्धा अनेक भाग पहाटे सक्रिय होतील. आता सुद्धा नागपूर जिल्ह्यामध्ये अमरावती आणि नागपूरमध्ये आज मध्यरात्री 8 ऑगस्टला सुद्धा आपला प्रभाव तो पाऊस टाकणार आहे. अहिल्यानगरच्या नेवासा पाथर्डी परिसरात देखील याची प्रभाव पडण्याची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोली हा काही मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या अनेक भागांमध्ये सकाळपासून ते दुपारपर्यंत आगमन करेल आणि उद्या जमलं तर बुलढाण्याचे बरेचसे भाग कव्हर होतील. अमरावती, अकोला बरोबरच जालन्याचे सुद्धा राहिले सायलेले भाग तो कव्हर करण्याचा अंदाज आहे. जळगावचा विषय येतोय. जळगावला अनेक ठिकाणी पावसाला हजेरी लागला, अजूनही कालावधी बाकी आहे. तुमचं चित्र जे काय आहे परवाच्या तारखेपासून बदलते. या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला सांगितलंय 20% आणि 25% भाग येईल अशीच परिस्थिती आहे. तुम्हाला मी मागच्या 6 दिवसाच्या एवढी पूर्वी सांगितले की खडकाळ जमिनींना आणि ज्यांना ऊन धरते अशा उत्तरेकडील भागांमध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते चालू ठेवा. हे तुम्हाला व्हिडिओ सुद्धा आहेत मागचे, मग मनचे कशाला कमेंट करता हे समजत नाहीये. उद्या राजूर जाफराबादमध्ये अनेक भागांना 30% राजूच्या आणि 40% राजूच्या दक्षिणेकडचा भाग तो कव्हरअप करण्याच्या मार्गावरती आहे. जाफराबादचा आणि याचा देखील समावेश आहे. आता वळतोय थोडा बीड जिल्ह्याकडे. गेवराईमध्ये एकही थेंब नाही पडल्याच्या कमेंट्स आल्यात. मी उद्या वाटल्यास गेवराईच्या दौऱ्यावरती येणार आहे, पाहतो तिथे कुठे कुठे थेंब नाही पडला तर. अशा चुकीच्या कमेंट करू नका, थेंब पडलेला नाही असं वगैरे नाही. माझी जी सांगण्याची पद्धत आहे ही टेक्निकली पद्धतीने आणि तुम्हाला समजेल अशा पद्धतीने आहे. राज्यामध्ये जो काही 10-11 ऑगस्टपर्यंत जो काही पाऊस पडणार आहे तो 60%, 70% आणि 80%च्या रडारवरतीच आहे. 20%, 30% भागांना हा पाऊस होणार नाही ह्या 10 ते 12 तारखेपर्यंत. तिथून पुढे 15पर्यंत मग तुम्ही कंटाळा येईपर्यंत सर्वदूरचा पाऊस आहे. हे शब्द माझे मागच्याही व्हिडिओमध्ये होते. आता लक्षात घ्या, उद्याचा पाऊस विदर्भामध्ये प्रभाव टाकतोय. विदर्भाच्या बऱ्याचशा जिल्ह्यांना पावसाचं आगमन हे चांगल्या पद्धतीने होणार आहे. जळगावमध्ये उद्या संध्याकाळच्या 12-1 वाजेपर्यंत पावसाची रेलचेल वाढते. जळगावसाठी हे 2-3 दिवस जरी परेशान करणारे असले तरी व्याप्तीच्या विषय चांगला आहे. अधूनमधून आभाळ, पावसाच्या सरी, काही ठिकाणी जास्त पाऊस, काही ठिकाणी बरा पाऊस अशा पद्धतीने चालणार आहे. तर समजले सगळ्यांना, उद्या जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगरचे पूर्व दक्षिण भाग, उत्तर भाग जे जालन्यालगतचे जे तालुके येतात यांना पहाटेच्या वेळेला 11 वाजेपर्यंत सकाळपासून कोणत्याही एका टायमिंगला येईल. टायमिंगचा विषय असा आहे की 2-3 तास मागे पुढे होतात. उद्या पंढरपूरमध्ये काही ठिकाणी, सोलापूरमध्ये काही ठिकाणी, लातूर जिल्ह्यातही उद्या अनेक ठिकाणी दक्षिण साईडला पाऊस होण्याचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्री हलक्या सरी कोसळतील. नाशिकमध्ये आज फक्त वातावरण ढगाळे राहिले, कुठे मोठे फटकारे वगैरे पडलेत, पण उद्या अनेक ठिकाणी तिथे पावसाला सुरुवात होईल. 100% भाग तो घेणार नाहीये. 60% 40%ची कॅपॅसिटी आहे. तुम्हाला सुद्धा जळगाव धुळ्यासारखी कंडिशन तुमची 2-3 दिवस होत राहील. सर्वश्याम सर्वते सर्वदूर जो काही पाऊस असेल तो 14 तारखेच्या आसपास या भागामध्ये आगमन करेल. पुण्याची परिस्थिती आज थोडी सुधारली आहे काही काही भागांमध्ये, सर्वदूर तिथेही पाऊस पडला नाहीये, पण विशेषतः या पुण्याच्या भागांमध्ये हे 2-3 दिवस असे आहेत की पावसाच्या बाबतीत हे चांगले राहणार आहेत.
पंढरपूर मोहोळ परिस्थिती बरी आहे, त्यामध्ये अनेक भागांना सोडलेले देखील आहे, पण काळजी करू नका. उद्याची मध्यरात्र तुमच्या भागामध्ये अहिल्यानगर, बीड जिल्हा, गेवराईमध्ये दोघं तिघं म्हणले कमेंट थेंब नाहीये, अशा सुद्धा भागांमध्ये पाऊस पडेल. पावसाचं हे जे काही सत्र आहे प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक पंधरवड्यामध्ये आपण पाहिले की थेंबच नाही म्हणतायत, मग औषधाच्या दुकानात जाऊन औषध नेतं तरी कशाला हे समजत नाहीये. तर अनेक भागांमध्ये हा पाऊस होत राहतो, माल सगळ्यांचे येणार आहेत आणि महाराष्ट्रातला 70% शेतकरी पावसाला हैराण सुद्धा होणार आहे, तो दिवस देखील लवकर नाहीये. यवतमाळ जिल्ह्यात उद्या सुद्धा मेघगर्जनेचा पाऊस आहे. 9 तारीख परत एकदा रिपीट करतोय कशा पद्धतीने राहील. उद्या पहाटेपासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये, वर्धा, वाशिममध्ये, नांदेड, हिंगोलीमध्ये काही भागांमध्ये 60 ते 70% भागांना झडीचा ते चांगल्या प्रतीचा पाऊस होण्याचे चान्सेस पण आहेत. भोकरदन जाफराबादसाठी दुपारनंतरची तारीख, दुपारनंतरची वेळ असेल किंवा दुपारपर्यंतची वेळ असेल. जळगावला सुद्धा पूर्व भागामध्ये असेल. नाशिक जिल्ह्यामध्ये थोडी उष्णता दुपारनंतर वाढणार आहे. मध्यरात्रीपर्यंत उद्याच्या 9 ऑगस्टपर्यंत काही भागांना तो पाऊस होणार आहे. तुमचे कमेंट्स आहेत ते आपण आता घ्यायला सुरुवात करूयात. कमेंट्स करताना थोडा इमोजी टाका आणि थोडी मोठी कमेंट असू द्या. पाऊस पडणाऱ्यांनी पडलेल्या भागांमध्ये आवर्जून कमेंट करत चला. पातूरला खूप झाला आहे, उद्या सुद्धा पातूरच्या भागामध्ये आहे. येवल्याला काही ठिकाणी चालू आहे पाऊस, मध्यम हलका. अनेक भागांना तो असाच परेशान करतोय. हे काही 2-3 महिन्याची काय आपण पाहिले शेवट शेवटला तुम्हाला पाऊस घेतोय, त्यामुळे तुम्हाला मी त्यावेळेस सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितले जे काही भागांना सातत्याने सोडतोय यांनी पाण्याचं प्रमाण चालू ठेवायचे. इतकाही कोरडा धान भाग राहणार नाहीये हे तुम्हाला सांगतोय. अजून 10 तारीख याची बाकी सुद्धा आहे, तरी महाराष्ट्राचा बराचसा भाग तो कव्हर करतोय. पाऊस चालू झाला की आपल्याला पावसाचे अंदाजही बघावे लागतात आणि पावसाच्या नियोजनानुसार आपली शेती करतोय. पण नियोजन करत असताना जो काही शेतकरी अंदाज आपल्या प्रतीचा आपल्याजवळ जो काही ठेवतो त्याने आपल्या पुरता ठेवायचा नाहीये. बीड जिल्ह्यात उद्या मेघगर्जनेचा असणार आहे, त्यामध्ये माजलसुंबा, केज, अंबाजोगाई, शहागड, धारूर या भागांचा, माजलगावसह परळी वैजनाथ, परभणीचा देखील समावेश आहे. एक जण म्हणतोय 20 ऑगस्टपासून पुढील कंडिशन काय आहे, मला ह्यामध्येच कमेंट सुधारून देणं, पुढची अंदाज सांगितलेले सुद्धा आहेत. पुन्हा सुद्धा हा पाऊस 18-19 पर्यंत चालणार आहे. 20-21 पासून थोडा त्याचा गॅप पण मिळणार आहे. परत तो 22-23ला आगमन करणार आहे. गणेश उत्सवात यंदा पाऊस अडकण्याचे चान्सेस देखील जास्त प्रमाणात आहे. कदाचित गणेश उत्सवातला पाऊस मॉडेलनुसार तरी तो परतीचा राहण्याचे चान्सेस जास्त दिसतात आणि परतीचा पाऊस यंदा 15-16 ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत टिकून राहण्याची भीती आहे. शेवगाव, खामगाव उद्या पहाटेपर्यंत पावसाचं आगमन होईल. मंठा उद्या पहाटे आहे. घनसावंगी उद्या पहाटे आहे, हलका ते मध्यम आहे. 2-3 तास तरी हलका ते मध्यम पाऊस राहील. दुपारनंतर उघडण्याचे चान्सेस आहेत. सकाळून थोडा उशीर केला त्यांनी पावसाने येईल तर तो पाऊस 2-1 वाजेपर्यंत तरी चालेल आणि 1-2 घंट्याचा का होणार पावसाचा झटका ह्या मराठवाड्यातल्या जालना, अकोला, अमरावती, विदर्भ या भागात देखील पाहायला मिळतोय. वैजापूरसाठी निलेश तोंबे सर, काही ठिकाणी पाऊस झालाय पण तुम्ही त्या कमेंट्स केल्या नाहीत. दक्षिण भागामध्ये काल चांगला पाऊस झालाय, त्याच्या कमेंट्स आल्या नाहीत. काळजी करू नका, उद्या सुद्धा वैजापूरच्या अनेक भागांमध्ये पाऊस दस्तक देतोय आणि पाऊस तुमच्या भागाला 100% घेणार नाहीये, कारण त्या भागातली कंडिशन अशी आहे, एक कोपरा घेतला दुसऱ्या कोपऱ्याला लवकर येत नाहीये आणि तिथे अजूनही तुमचे जे दिवस आहेत आता अवघ्या 2-4 दिवसापुरत्या मर्यादित वेळेसाठी राहिले, 2 दिवसात अजूनही पावसाचं प्रमाण तुमच्या भागामध्ये वाढणार आहे. जत, सांगली, जत जो काही पट्टा आहे तुमच्या भागाची कंडिशन जर आपण पाहिली तर ढगाळलेली परिस्थिती आणि बारीक विखुरल्यासारखा पाऊस उद्या पहाटे पहाटे सुद्धा होणार आहे आणि संध्याकाळपर्यंत अनेक भागांमध्ये इथे सुद्धा पाऊस होईल. पाऊस तुमच्या भागामध्ये सध्या उत्तरेकडे सरकणार आहे, त्यामुळे तुमच्या भागामध्ये घ्यायला मागे पुढे करील. पण रविवार सोमवार तुमच्यासाठी जत वगैरे भागांसाठी नक्की आहे. बीड जिल्हा रविवार आणि सोमवार हे जो दिवस आहे, उद्याचा आहे, परवा आहे, पण रविवार सोमवार अतिवृष्टीसारखा काही काही ठिकाणी पाऊस बरसणार आहे, कारण की ऊन पडणार आहे थोडंसं रविवारी 10 तारखेला, त्यामुळे या भागामध्ये गरमीची लेवल अनेक वाढेल आणखी पावसाचा जोर जो वाढणार आहे. औषध कंपन्यांना पुन्हा इशारा आहे, तुम्हाला माझ्याकडे ॲडव्हर्टायझिंगची अपेक्षा करून येतात तर अजिबात येऊ नका. ॲडव्हर्टायझिंगच्या बाबतीत मी अक्षम आहे, तुमच्या फायद्याचा नाही आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट अशी आहे, मी ऑर्गॅनिक शेती किंवा ऑर्गॅनिक प्रोडक्ट जे निर्माते आहेत त्यांनी त्यांचा रिझल्ट दाखवायचा आहे. फळभाज्या असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, पातेगळीच्या बाबतीत तुमचा रिझल्ट दाखवायचा आहे. ओपन शेतकऱ्यांना मी तो डिमांडमध्ये करून टाकेल, तुमची फीसची मला आवश्यकता नाही आहे. कमेंट्स तुमच्या दिसत पण नाही आहे, फास्ट कमेंट येतात. रोहित मगर म्हणतात अहिल्यानगरला खूप पाऊस झाला आहे, पण बरेच जण म्हणतात जिल्ह्यात एकही थेंब नाही आहे. समजे ना इथे काय नेमकं व्हायला इथे. दारव्हा उद्या सुद्धा पाऊस आहे सकाळच्या पारी. चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा पाऊस उद्या राहणार आहे, थोडा उष्णता वाढणार आहे चंद्रपूरची उद्या. सकाळपासून रिमझिम हलका पाऊस काही काही ठिकाणी राहील, पण उद्या विदर्भ आणि दक्षिण भाग सुद्धा आहे. फुलंब्रीला थोडा बारीक सारीक पाऊस उद्या सुद्धा आहे, काही ठिकाणी जरा बरा राहील. फुलंब्रीचा 100% भाग तो घेणार नाही. जळगाव आणि धुळे नंदुरबार सध्या 2-4 दिवस 100% भाग येणार नाही, पण 20%, 40% ते 50%पर्यंतही मजल मारणार आहे 2 दिवसामध्ये. बाकी चांदवडची परिस्थिती सुद्धा सुधारणार आहे 1-2 दिवसामध्ये. सध्या ढगाळलेल्या वातावरणामध्ये तुमचे दिवस असतील आणि मलाही माहिती आहे सध्या महाराष्ट्रामध्ये कडक ऊन पाहायला मिळत नाही बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे पिकं सुकण्याचं काम जे गरमीमुळे व्हायचं ते आता कमी झालेलं आहे आणि पावसाची रेलचेल सुद्धा पुढे आहे. 18 तारखेपर्यंत महाराष्ट्रातला पाऊस जो आहे तो जाणार नाहीये. 1-2 दिवसासाठी तो उघडल्यासारखं वाटेल पण पाऊस जाणार नाही, त्यामुळे खूप परेशान करणार आहे पाऊस. थोडी दम दामणी धीर धरावा आपल्याला लागणार आहे. तेल्हारा उद्या पहाटे पाऊस पुन्हा आहे, सकाळच्या पारी कोणत्याही टायमिंगला तो येऊन जाईल. आताही संध्याकाळी काही काही ठिकाणी सटकारे बिटकारे पडू शकतात. श्रीरामपूर उद्या आणि परवा जास्त पाऊस आहे तुमच्या भागामध्ये 10 तारखेला. उद्या सुद्धा काही ठिकाणी पाऊस आपल्या श्रीरामपूर, नेवासा, पाथर्डी परिसरात सुद्धा असणार आहे. आणि पहिलेही सांगितलं तुम्हाला की पश्चिम महाराष्ट्र दिवस आता जे काही वाईट आहे ते आता भरत भरत येणार आहेत. इथून पुढे पडणारा पाऊस नदी नाल्यांना सुद्धा पाणी आणणार आहे. थोडे दिवस बाकी राहिलेत. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.